महाराष्ट्र बंदला प्रतिसाद देत तासगावमध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर manoj jarange patil यांचं चौथ्यांदा उपोषण सुरू झालेलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती देखील खालावत आहे. जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा क्रांती मोर्चाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला प्रतिसाद देत संपूर्ण तासगाव शहर आणि तासगाव तालुका येथेही कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदवेळी मराठा समाजाकडून टू व्हीलरवरून रॅली देखील काढण्यात आली. यावेळी मराठा तरुणांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मराठा आरक्षणाच्या संदर्भात येत्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
जय शिवाजी, जय भवानी. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोणत्या म्हणतोय?
ताज्या घडामोडी आणि अपडेट्ससाठी पाहत रहा Sadetod News.